नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपयाचा हप्ता जो येणार आहे, हा कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता येणार आहे, तसेच मित्रांनो हा कधी येणार आहे याबद्दल संपूर्ण अशी माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बघितले तर 4,59,827 अर्ज हे प्राप्त झाले असून यापैकी 4,24,211 अर्जांना मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, अंशतः या ठिकाणी 33,313 अर्ज असून 2,303 अर्ज अमान्य करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर अशा अर्जातील त्रुटी प्रशासनाच्या संबंधितांना कळवण्यात आलेली आहेत. मित्रांनो, त्या संबंधितांनी ज्या त्रुटी आहेत यांची तात्काळ पूर्तता करावी अशा प्रकारचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ह्या योजनेच्या राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीद्वारे 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे होणाऱ्या त्यांच्या हस्ते ज्या महिलांचे अर्ज 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनाला सादर करण्यात आलेले आहेत, त्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी 14 ऑगस्ट 2024 रोजी पर्यंत ज्या अर्जांना पात्र करण्यात आलेले आहे, अप्रूव्ड करण्यात आलेले आहेत, अशाच अर्जांना आता जो 3000 रुपयाचा हप्ता आहे, पहिला हप्ता आहे, हा वितरित करण्यात येणार आहे, त्याच महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो, या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण त्या जिल्ह्याच्या ठिकाणी होणार असून प्रत्येक जिल्ह्यामधील पालकमंत्री यांच्या उपस्थितीत महिला अध्यक्ष मेळावा होणार असल्याची त्यांनी सांगितलेले आहे. यापुढील प्राप्त अर्जांची कार्यवाही पुढे चालू राहणार असल्याची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती टाकत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.